नाना तापकीर यांना विनंती आहे, आपण या ठिकाणी शहर आणि शहर अध्यक्षांचा नानांचा या ठिकाणी सत्कार करावा. ॲडव्होकेट यशवंत शिंदे, तापकीर परिवाराचे स्नेही. या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पिंपरी चिंचवड परिसरामधील सर्व पदाधिकाऱ्यांचं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष पुणे शहर यांच्या वतीने सहर्ष स्वागत. शहराध्यक्ष अविनाश तापकीर, शहराध्यक्ष आळंदी शहर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या शिवजयंतीनिमित्त चालू असलेल्या या शिवस्वराज्य रथामध्ये तापकीर परिवाराचं मनापासून सहर्ष स्वागत. सागर प्रकाश तापकीर यांचं या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने सहर्ष स्वागत. अतिशय सुंदर असा मर्दानी खेळाचा आखाडा या ठिकाणी तापकीर परिवाराच्या वतीने घेण्यात आला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार.
राजे साऱ्या जनाचे. माय जिजाऊ पोटी जन्मले क्षत्रिय तेज
भोसरी विधानसभेचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे विभाग अध्यक्ष अंकुश अण्णा तापकीर यांचंही सहर्ष स्वागत.
साऱ्या जनाचे. शत्रूच्या रक्तान माखून तलवार, वीर मराठ्यांनी हा केला ललकार. रयतेचे राखण करते भगवा अंगार, दुश्मनाचा कर्दन काळ दुबळ्या.